नमस्कार मी कवी आनंद चव्हाण वसई तसेच माझे सहकारी योगेश चव्हाण पेटीवरती तसेच माझे मित्र तबलावादक धर्मा यासह आज आपल्या सेवेत यासाठी हजर झालो की पाच डिसेंबर हा पाच डिसेंबर तो दिवस आहे ज्या दिवशी पंजारा समाजाचे हृदय सम्राट आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी महाराष्ट्राची दुरा आपल्या खांद्यावर घेताना पहिल्यांदा या दिवशी शपथ घेतली होती आणि त्या शपथेनुसार महाराष्ट्राला त्यांनी सांभाळलंही होतं या त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक प्रसंग काही चांगले काही वाईट आले पण चांगल्याला चांगलं उत्तर आणि वाईटाला देखील चांगलं उत्तर देणारे पहिले मुख्यमंत्री असतील तर ते आमचे वसंतरावजी नाईक साहेब आणि त्यानिमित्तच आज बंजारा गौरव दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन वसंतराव नाईक साहेबांच्या चरणी हे गाणं मी समर्पित करीत आहे יפקרים wonder יessions קusion מון yeah <laughs> me mm -hmm.